रमांजली तरुण मंडळाच्या वतीने तसेच राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर संचलित इंडियन तिरंगा संगणक प्रशिक्षण सेंटरच्या वतीने इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजता रमांजली बौद्ध विहार, न्यू बुधवार पेठ, सिटी बस डेपोच्या पाठीमागे, सोलापूर येथे संपन्न झाला. या सोहळ्यास प्रमुख उपस्थित पाहुणे म्हणून पूज्य भंतेजी बी सारीपुत्र, कार्यसम्राट आनंद चंदनशिवे, नगरसेवक तथा माजी गटनेते सोमप्पा देविदास गायकवाड, मराठी विभाग प्रमुख दयानंद कॉलेज गुरुदास घनाते सर, राज्यशास्त्र विभाग प्रमुख दयानंद कॉलेज संजीव दुपारगुडे, वैशाली सागर उबाळे, बार्टीचे डॉक्टर सुभाष गायकवाड, मलिक मामा राजगुरू, चाचा सोनवणे, अर्जुन सलगर, आशा गायकवाड, अजय खंडागळे, लक्ष्मण चंदनशिवे आदी प्रमुख उपस्थित होते. तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेणबत्ती प्रज्वलित करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सामुदायिकरित्या बुद्धवंदना घेण्यात आली. दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना कार्यसम्राट नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व प्रमुख उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केले. संस्थेच्या वतीने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, वह्या, पेन अशा शैक्षणिक वस्तू देण्यात आल्या. रमांजली तरुण मंडळातील कमलताई कांबळे, अशोक कांबळे, देविदास चिंचोळकर, निखिल जगताप, शैलेश राजगुरू, गौतम शिंदे उपस्थित होते. तसेच विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.